नुकत्याच झालेल्या अधिवेशनात विरोधकाकडून शासनाला प्रश्न विचारण्यात आला की शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात हजारो शेतकरी आंदोलन करत आहेत. हा महामार्ग बारा जिल्ह्यांतून जाणार आहे आणि विशेषतः बागायती जमिनींवरून जात असल्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा विरोध आहे. आता हा विरोध फक्त कोल्हापूरपुरता मर्यादित नाहीये, तो बारा जिल्ह्यांमध्ये पसरलेला आहे. त्यामुळे सरकारने यावर आपली भूमिका स्पष्ट करावी अशी विनंती सभागृहात करण्यात आली. मुख्यमंत्र्यांचं उत्तर: शासनाची भूमिका स्पष्ट आहे. आम्हाला shaktipeeth mahamarg करायचाच आहे, पण तो कोणावरही लादायचा नाही. आधीच्या मुख्यमंत्र्यांनीही आणि आताच्या उपमुख्यमंत्र्यांनीही हेच सांगितलं आहे. कोल्हापूरच्या एअरपोर्टवर आम्ही पोचलो तेव्हा तिथे शेकडो शेतकरी तीन तास वाट पाहत होते. त्यांनी एक हजार शेतकऱ्यांच्या सह्यांसहित निवेदन दिलं आहे, जिथं म्हटलंय की आम्हाला shaktipeeth mahamarg हवा आहे आणि आम्ही त्यासाठी जमीन द्यायला तयार आहोत. वर्धा, यवतमाळ, सांगली अशा अनेक जिल्ह्यांतील शेतकऱ्यांनीही असेच निवेदन दिलंय. shaktipeeth mahamarg केवळ शक्तिपीठांना जोडणारा नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याचे पाच जिल्हे, विदर्भाचे काही भाग आणि पश्चिम महाराष्ट्राला थेट औद्योगिक विकासाच्या प्रवाहात आणणारा आहे. जसा समृद्धी महामार्गाने बारा जिल्ह्यांचं जीवनमान बदललं, तसंच परिवर्तन हा महामार्ग घडवेल. शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊनच मार्ग काढू, कोणावरही प्रकल्प लादणार नाही. विरोधकांचं मत: नागपूर रत्नागिरी हायवे आधीपासून अस्तित्वात आहे. ते जोडण्यासाठी आधीच अनेक रस्ते तयार आहेत. म्हणून नवीन ग्रीनफील्ड महामार्गाची गरज आहे का, याचा फेरविचार व्हावा. सध्याच्या रस्त्यांवर थोडे सुधारणा करूनही हे काम होऊ शकतं. नवीन महामार्गासाठी सह्याऐंशी हजार कोटी खर्च करून तीन हजार कोटींची वार्षिक वसुली करायची म्हणजे मोठा आर्थिक ताण येईल. मुख्यमंत्र्यांचा प्रतिसाद: आपलं म्हणणं समजतो, पण विकासासाठी ग्रीनफील्ड महामार्ग आवश्यक आहेत. जसे समृद्धी महामार्गाने वाशिमसारख्या मागास जिल्ह्यांचा विकास केला, तसंच शक्तीपीठ महामार्गामुळे मराठवाडा, विदर्भ, कोकण यांचाही झपाट्याने विकास होईल. रस्ते ही विकासाची कुंजी आहे, असं अमेरिकेतील उदाहरण देऊन सांगितलं की समृद्ध रस्ते झाल्यामुळेच प्रगती होते. शेवटी मुख्यमंत्री म्हणाले, आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊन, दोन्ही बाजू विचारात घेऊन योग्य मार्ग काढूया. shaktipeeth mahamarg महाराष्ट्राच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.